श्रीरामाच्या भक्तीरसात न्हाऊन निघाले त्र्यंबकेश्वर नगरी. प्रभू श्रीरामांचे जन्मस्थान अयोध्या येथे आज प्रभू रामचंद्रांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. खडतर संघर्षानंतर पाचशे वर्षांनी प्रभू श्रीराम यांच्या निवासस्थानी विराजमान झाले. यामुळे करोडो हिंदूंचे स्वप्न पूर्ण झाले आहे. देशभर रामभक्तांच्या उत्साहाला उधाण आले आहे. आज संपूर्ण देशभर रामदिवाळी साजरी होत आहे. यानिमित्त अवघी त्र्यंबक नगरी श्रीरामांच्या भक्तिरसात न्हाऊन निघाली. नगरीमध्ये तीस ठिकाणी श्रीरामपूजन करण्यात आले. चौका चौकात प्रभू श्रीरामांचे पोस्टर्स लावण्यात आले होते. ठिकठिकाणी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. संपूर्ण नगरी भगवीमय झाली होती. ठिकठिकाणी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण गावात रामदिवाळी साजरी करण्यात आली. श्री सप्तशृंग देवी कावड सेवा समितीच्या वतीने संपूर्ण गावातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. पानाफुलांनी सजवलेल्या पालखीत प्रभू श्रीरामांची मूर्ती ठेवण्यात आली होती. शोभायात्रेत लहान थोरांनी पारंपरिक गणवेश परिधान केला होता. युवराज गंगापुत्र यांच्या लाठाकाठ्या पथकातील मुलामुलींनी उत्कृष्ट खेळांचे प्रात्यक्षिक दाखवले. मिरवणुकीत ज्येष्ठ नेते सुरेश गंगापुत्र सुरेश गंगापुत्र लक्ष्मीकांत थेटे, भूषण अडसरे, श्रीकांत गायधनी, सुयोग वाडेकर, पंकज धारणे, सुनील अडसरे, अक्षय नारळे, बंडू खोडे, निवृत्ती गंगापुत्र, भोला शेलार, अंकुश परदेशी, सुनील गायकवाड, किरण महाले, तुषार मनसरे, जितू झोले, कौस्तुभ कुलकर्णी आदींसह कावड सेवा समितीचे कार्यकर्ते बालविकास पखराज वारकरी, गुरुकुल हबप कैलास महाराज तांबे यांच्यासह असंख्य बालवारकरी रामभक्त सामील झाले होते. कुशावर्त चौकातील महर्षी वाल्मिकी मंदिराजवळ शोभायात्रा विसर्जित करण्यात येऊन येथे महाआरती करण्यात आली. सेवा समितीच्या वतीने व जनकल्याण रक्तपेढीच्या सहकार्याने येथे रक्तदान शिबिर घेण्यात आले. सुरेश गंगापुत्र यांनी शहरातील कारसेवकांच्या कार्याचा गौरव केला, त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. पाचाळीमध्ये श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामांचे मूर्तीला पंचसूत्र पवमान अभिषेकपूर्वक महापूजन करण्यात आले. यानंतर त्र्यंबकेश्वरमधील संघर्षवीर कारसेवकांचा यथोचित गौरव करण्यात आला. प्रास्ताविक श्री श्रीराम मंदिराचे अध्यक्ष संकट टोके यांनी तर सूत्रसंचालन सदानंद टोके यांनी केले. अयोध्येतील प्राणप्रतिष्ठेचे लाईव्ह प्रक्षेपण दाखविण्यात आले. यानंतर प्रभू श्रीरामांच्या मूर्तीवर अक्षतार्चन करून श्रीरामांची महाआरती करण्यात आली.
यानंतर येथील श्रीराम महिला मंडळाच्या वतीने रामभजन करण्यात आले. संजय कुलकर्णी व सहकार्यांच्या श्रीरामांचा गीत गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात माजी नगराध्यक्ष रवींद्र सोनोने, सौ त्रिवेणी तुंगार सोनोने यांच्या वतीने जल्लोष करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर, भाजपा महिला आघाडी शहराध्यक्ष सौ स्नेहल भालेराव यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. संध्याकाळी दीपोत्सव साजरा करण्यात आला. ओम बजरंग मित्र मंडळ व समस्त नगरवासियांच्या वतीने श्रीरामांची महाआरती करण्यात आली. कुशावर्त तीर्थावर श्रीरामांचे छोटेखानी प्राचीन मंदिर आहे. गंगापुत्र ट्रस्ट मंदिराच्या वतीने येथे वेदमूर्ती किरण वाडेकर यांनी सपत्नीक प्रभू श्रीरामांची पंचोपचारे पूजा करून आरती करण्या केली. यावेळी मूर्ती सभोवताली सजावट करून विद्युत रोषणाई करण्यात आली होती. सायंकाळी कुशावर्त तीर्थावर भव्य दीपोत्सव साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी गंगापुत्र ट्रस्ट मंडळी, मोरे परिवार व रामभक्तांनी परिश्रम घेतले. श्री योगराज प्रतिष्ठानच्या वतीने जगद्गुरू शंकराचार्य मठात महापूजा, आरती व महाप्रसाद वाटप करण्यात आले. यावेळी शंकराचार्य मठ ट्रस्टी मोहन अय्यर, शंकराचार्य पीठ पुरोहित सचिन शुक्ला व रामभक्त उपस्थित होते. श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने त्र्यंबकेश्वर मंदिराला विद्युत रोषणाई व मंदिर परिसरात भव्य दीपोत्सव व रांगोळी सजावट, भाविकांना प्रसाद वाटप कार्यक्रम, श्री रामरक्षा व मारुती स्तोत्र पठणाचा कार्यक्रम, महिला विश्वस्तांमार्फत तिळगुळ व हळदी कुंकू असे विविध कार्यक्रम संपन्न करण्यात आले. त्र्यंबकेश्वर मंदिर दक्षिण महाद्वार व्यावसायिकांच्या वतीने शंभर किलो जिलेबीचे वाटप करण्यात आल्याची माहिती दिलीप गंगापुत्र यांनी दिली. बोरपट्टी व्यापारी संघाकडून श्री त्र्यंबकराजाच्या पालखीच्या वेळी एकवीस किलो पेढे वाटप करण्यात आले. दादाशेठ अत्तार, मोनी मनियार, अबरार अत्तार, बाग्याशेठ मनियार, प्रवीण शिरसाट, निनाद शिखरे, मंगेश धारणे, मिलिंद उगले, समर्थ उगले, शिवाजी वाघ, रमेश वाघ उपस्थित होते. भाऊराव उगले यांनी सर्वांचे आभार मानले. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.